मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मोठा मास्टर स्ट्रोक खेळण्याच्या तयारीत आहेत. मुख्यमंत्री शिंदे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या तयारीत आहेत. पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान विधानसभेचं एकदिवसीय अधिवेशन होण्याची शक्यता आहे. हैदराबाद गॅझेटियरचा मराठवाड्यातील मराठा समाजाला मोठा फायदा होणार आहे. जरांगे फॅक्टरचा लोकसभेमध्ये मोठा फटका बसलेला होता, त्यामुळे विधानसभेआधी मुख्यमंत्री ॲक्शन मोडवर आलेले पाहायला मिळत आहेत. तेव्हा मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मोठा मास्टर स्ट्रोक खेळण्याच्या तयारीत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या तयारीत आहेत. जर असा गॅझेटियर लागू केलं तर या सगळ्याबाबतचा मोठा फायदा हा मराठवाड्यातील मराठा समाजाला होणार आहे. पंचवीस ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान विधानसभेचं एकदिवसीय अधिवेशन होण्याची शक्यता आहे आणि याच अधिवेशनामध्ये या सगळ्याबाबतची जी काही घोषणा आहे ती केली जाऊ शकते. किंबहुना हे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या अनुषंगानं सध्या हालचाली सुरू झाल्यात असं देखील बोललं जात आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.